नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला दाखवतो ग्राउंडला जाताना किती बेजारी झाली, परेशानी झाली.
आम्हाला इकडचा ॲड्रेस सांगला बघा, पण इकडे काय ग्राउंडचं काय दिसेना, सगळं जंगलामध्ये एवढा ग्राउंड. हे रायगडचं ग्राउंड इकडे आहे म्हणा, कुठं काय माहित बाप्पा. किती वेळ झाला आम्ही दोन किलोमीटर जंगलानं पायानं पायानं चालत आलोय. ए कुठं आहे तुझं ग्राउंड?
ही बिल्डिंग.
अच्छा ही बिल्डिंग आहे का? हे बघा मित्रांनो, हे इकडं रायगडचं ग्राउंड बघा किती एकदम कोपऱ्यामध्ये आणून ठेवलंय. इकडं फक्त पाऊल पाऊल वाटच आहे, गाडी घेऊन आपण येऊ नाही शकत. हे बघा खतरनाक पाऊस
नदी
कशी भरून चालली फुल. होय इकडं जर याचं म्हणलं हो तर दिवसाच्या आतमध्ये जेवा लागते, या जंगलानं का चालत बसते.
हा हो.
आणि आतापासून इकडं का बोर होईल की.
आता नाही, आता तिकडे जाऊ.
हम्म चल पाणी आलं.
आराम पाऊस झाला.
काय पाऊस यार, पाच पाच मिनिटाला पाऊस येतो यार इकडं. तसं बघायला गेलं तर खूपच भारी वातावरण आहे.
चांगलं वातावरण आहे, पण पावसामुळे काय एवढं हे.
तुम्ही आजच्या दिवस इकडं लोकेशन बघून घ्या कोकणामध्ये. हे बघा हे इकडं ग्राउंड म्हणा हे.
चालून चालून आमची रंबू खूप कटाळली होती, म्हणून या भाताच्या वावरापाशी बघत होती. इकडं कसा भात लावतात, साळी लावतात. आणि इकडं पाणी तर तुम्ही बघू शकता, खूप मोठे मोठे ढवस साचलेले आहे. आता एवढं बघून हे ग्राउंड ज्या जवळचा इलाका आहे बघा, ग्राउंड किती जंगलामध्ये आहे. आणि येताना पण किती पाऊस, नदी वाहत होती, ब ब तुम्ही बघितलीच असेल. हे बघा इकडचं जंगल आणि पाणी, इकडं चोवीस तास पाणी चालू असते. आणि ग्राउंड पण असं वाटते की पाण्यातच होणार आहे. हे बघा इथलं लोकेशन. आता तुम्हाला समोर ग्राउंड पण दाखवतो.
Lights paint the skies, only you can make me move. You, you, you can make me move. Can make me move. You, you, you can make me move. Can make me. You, you, you can make me So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, hold
बघा मित्रांनो, हे आहे रायगडचं ग्राउंड अलिबागच्या जवळ आणि ग्राउंडमध्ये खूप सारं पाणी भरलेलं आहे. तुम्ही सांगा आता ग्राउंड कसं घ्यायचं आणि कसे मार्क पडतील मुलांना मुलींना. आता बघूया समोर काय होते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता फक्त तुम्ही ग्राउंड बघून घ्या आणि आमचं काय होईल, आमच्या मॅडमचं काय होईल काही सांगू शकत नाही. अशा ग्राउंडला किती खेप घसरू घसरू पडन चिखलानं. तर बघूया किती ग्राउंड मारेल. खूप विश्वासानं आली आणि बघू काय होते. चला ठीक आहे, भेटूया.